जागर मंत्री छगन भुजबळ यांनी वीस मे रोजी मंत्रीपदाची शपथ राजभवनात घेतली असून येवला येथील त्यांच्या संपर्क कार्यालय येथे फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांचा जल्लोष बघायला मिळाला छगनरावजी भुजबळ साहेब हे पंचवीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करत आहे त्यांचे तर त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे मध्यंतरीचा काही कालावधीमध्ये त्यांना मंत्रीपद मिळालं नव्हतं संपूर्ण तालुका नाराज झाला होता आज वेगळ्या हो त्यांना पुन्हा मंत्रीपद मिळालं तालु हे तालुक्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाची बातमी आहे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि तालुका भुजबळ साहेबांच्या आनंदामध्ये सहभागी असून त्यामुळे आता त्यांना मंत्रीपद मिळाल्यामुळे येवलं तालुक्याचा विकास होईल सामान्य माणसाच्या काम होईल आणि त्यांना नागरी पुरवठा खातं मिळाल्यामुळे सर्वांना रेषे मोफत भेटेल अशी आमची अपेक्षा आहे आदरणीय साहेबांना हार्दिक शुभेच्छा साहेब ज्येष्ठ आमदार होते आणि ओबीसीचे नेते होते भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळाल्यामुळे शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा आमच्या सर्वांचे बाप म्हणजे सगळ्यां भुजबळ आणि आजी दादा पवार यांनी आमची जी मागणी होती साहेबांना मंत्री पद पदयची आणि आजीदा स्वतोत्व प्रणाम आहे आमचा एक भुजबळ साहेबांचा कार्यकर्ता म्हणून साहेब आगे करिता प्रतिनिधी सचिन वखारे येऊ